संधी मिळाल्यास मुली सुवर्ण कामगिरी करतात. डॉक्टर कोमल प्रभाकर पाटोळे डी वाय एस पी पदी निवड. संग SANGLI धनगर समाजातर्फे सत्कार. समाजाने मुलींना जास्तीत जास्त संधी द्याव्यात. योग्य संधी, मार्गदर्शन आणि विश्वास मिळाला की मुली कोणत्याही क्षेत्रात सुवर्ण कामगिरी करून दाखवतात, असे प्रतिपादन डॉक्टर कोमल प्रभाकर पाटोळे यांनी केलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा समितीच्या वतीने आयोजित सत्कार समारंभात त्या बोलत होत्या. राज्यसेवा परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर कोमल प्रभाकर पाटोळे यांनी राज्यात मुलींमध्ये आठव्या क्रमांक तर एन टी सी प्रवर्गातील मुलींमध्ये पहिला क्रमांक मिळवून राज्यपत्रित अधिकारी वर्ग एक या पदावर निवड मिळवलेली आहे. यापूर्वी त्यांची राज्य कर निरीक्षक पदावर निवड झाली होती. आता पुन्हा डी वाय एस पी पदी नव्यानं निवड झाली आहे. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल दत्तात्रय ठोंबरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. धनगर समाजाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी बोलताना डॉक्टर कोमल पाटोळे यांनी म्हटलं आहे की शिक्षण हे समाज परिवर्तनाचे प्रभावी माध्यम आहे. मुलींना केवळ संधीच नव्हे तर निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य, आत्मविश्वास आणि समान वागणूक मिळणे गरजेचे आहे. आज मुली प्रशासन, विज्ञान, क्रीडा, संशोधन अशा सर्वच क्षेत्रात यशस्वीपणे पुढे येत आहेत. कष्ट, सातत्य आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास कोणतेही ध्येय अशक्य नाही. यावेळी माजी नगरसेवक मनगुस सरगर, माजी नगरसेवक संतोष पाटील, माजी नगरसेवक रोहिणी पाटील, अक्षय सरगर, गोरख अर्जुन, अभय म्हारगुडे, सुरेश यमगर, संजय सकपाळ, धनंजय कोळपे, महिंदर सर, बाळासाहेब फोंडे, सुरेश यमगर आदी मान्यवर उपस्थित होते.
आहे. अ, मी महा महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस अ, या एक्झाममधून दोन हजार चोवीसच्या राज्यामध्ये मुलींमध्ये माझा आठवा नंबर आहे आणि N T C N T C female कॅटेगरीमधून माझा पहिला नंबर आहे. अ, पण मला अ, जी पोस्ट मिळेल ती ओपन कॅटेगरीमधून मिळेल आणि आपल्या का कॅटेगरीची जी पोस्ट आहे ती आपल्याच कॅटेगरीमधल्या आणखी एका मुलीला मी ओपनमध्ये गेल्यामुळे मिळेल. अ, त्यानंतर मला हे सांगायचं आहे की अ, मा मी जे काय आज अचीव केले ते फक्त माझ्या एकटीचं काही ह्याच्यामध्ये कंट्रीब्युशन नाही आहे. माझे आई वडील, माझे भाऊ बहीण असतील, अ, त्यां त्यांचं मला खूप मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. अ, त्याचबरोबर मला इथं जमलेल्या सर्व पालकांना हे सांगायचं आहे की मुलींना संधी देणं खूप महत्त्वाचं आहे. जर मुलींना संधी दिली तर त्या काय करू शकतात ह्याचं अ, मी तर एक उदाहरण आहेच, पण माझ्यासारख्या अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. तर तुम्ही मुलींना संधी द्या, त्यांना पुढे जाऊ द्या, त्यांना जेवढं तुम्हाला काही पुश करता येईल तेवढं करा आणि अ, त्या संधीचं त्या नक्कीच सोनं करतील. आणि त्यांच्यासाठी काही मार्गदर्शन लागलं तर मी आहेच, मी नक्कीच मार्गदर्शन करेन.
आणि फक्त मुलींनाच नाही, मुलांना पण करेन. अ, पण मला असं वाटतं की अ, समाजामध्ये मुलींना संधी कमी मिळते. माझ्या वडिलांनी आम्हाला चौघींना पण संधी दिली, तर त्याचा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळाला आहे. तर तसं तुम्ही संधी द्या, हेच मा- मा- माझी एक विनंती असेल. आणि या समाजासाठी जे काही करता येईल ते मी करेन आणि माझ्या पुढच्या वाटचालीमध्ये सुद्धा तुम्हाला असाच माझा अभिमान वाटेल असं मी काम करेन.
Bureau report, S B N Marathi, Sangli.